कुटुंबांना, ग्रँड कुटुंबांना सुद्धा इथे बोलवूया आणि त्यांच्याबरोबर सुद्धा गप्पा मारूया.
ऑफकोर्स येस.
तर पण का तुम्ही दोघंच आला
हो, म्हणजे मला नाही नाही, जिचं लग्न करण्यासाठी ही सगळी धावपळ झाली आणि ठरवाठरवी झाली, आधी मी तिला बोलवतो. कुठे गेली अधिरा?
कुठे?
हा, ये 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 ये, ये.
हाय हाय हाय, या या या.
तर ही अधिरा, जिच्या लग्नासाठी मी सगळ्या गोष्टी ठरवतोय आणि जिचं लग्न व्हावं ही मनापासून इच्छा आहे माझी.
अधिराला, अधिरा तुला काय वाटतं आहे?
कशाबद्दल?
एकूणच समाजामध्ये जे चाललंय त्याच्याबद्दल तुला काय वाटतं?
मला खूप काही वाटतंय.
अधिरा, अधिरा पुण्याचा घाट घातलेला आहे, बरोबर आहे की नाही? लग्नाचा घाट घातलेला आहे, तर त्याच्याबद्दल तुला काय वाटतं आहे?
मी खूप खुश आहे कारण माझं प्रेम आहे फार रोहनवर आणि मला म्हणजे फायनली माझा पिंट्या दादा तयार झालाय लग्नासाठी, त्यामुळे
वा
सगळ्यांसमोर नको ना पिंट्या वगैरे माणूस.
वा वा, पिंट्या दादा, अरे
समर राजवाडे असं छान नाव आहे माझं,
प्रेमाने म्हणते ना पिंट्या दादा.
ग्रँड ग्रँड म्हटलं आणि नाव पिंट्या.
बस. आणि मग दादा म्हणून सगळ्यांसमोर.
वा बर. पण मला एक प्रश्न पडलाय अतिशय महत्वाचा, की तुला सगळ्या गोष्टी ग्रँड लागतात, बरोबर आहे की नाही? प्रत्येक गोष्ट बरोबर, पण तू मुलगा असा सर्वसामान्य का निवडलायस?
करेक्ट. कारण माझं त्याच्यावर प्रेम आहे, मला तो आवडलाय.
तिचं प्रेम ग्रँड आहे.
मला एखादी गोष्ट आवडते तर मला ती मिळवल्याशिवाय मी राहत नाही, त्यामुळे I love him.
वा वा वा. पण ते मॅनेज कसं करणार? म्हणजे आता तू एका सामान्य घरामध्ये गेलीस तर त्यानंतर तिकडे जे चॅलेंजेस वेगळे असतात, तर ते तू मॅनेज करशील काय वाटतंय?
मी त्यांना मॅनेज करायला लावेन.
बापरे. वा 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 वा, सगळं खतरनाक आहे एकदम. म्हणजे हळूहळू सरपोतदार फॅमिलीच्या लक्षात येतंय की काय काय त्यांना त्यांच्या बरोबर होणार आहे ते. आणि दादा तर म्हणतोय की आपण घरजावईच करून घ्यायचंय म्हणून.
हा, म्हणजे एवढं मोठं घर बांधलं कशा करता नाही तर?
हे बरोबरच आहे.
हा,
तिकडनं पण कोणीतरी येणार आहे ना, पण सर तुम्ही काय काळजी करू नका.
आहे, आपल्याकडे खूप जागा आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि सगळ्यांच्या कॅमेऱ्यात नका वाजवू, कोणी नका वाजवू.
या दोघी बहिणी माझ्या अतिशय लाडक्या आहेत.
वा वा वा
म्हणजे माझ्यापेक्षा सुद्धा माझं कशावरती प्रेम असेल तर या दोघींवरती जास्त प्रेम आहे. आणि अजून एक आहे आमचा भाऊ अंशुमन.
वा. हम्म हम्म. अंशुमन, हा ये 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 अंशुमन ये.
या माझ्या तिन्ही भावंडांवरती माझं जीवापाड प्रेम आहे. मी आयुष्यात जे काही करतोय आणि मी लग्नही न करतोय याचं कारणच हे तिघ आहे,
हम्म. वा वा वा, ह्या तिघा ह्यांची काळजी घेण्यासाठी.
यांची काळजी घेण्यासाठी.
वा, बरोबर आहे.
दादाचं आमच्यावर खूप प्रेम आहे आणि तो जे काही करतोय ते आमच्या प्रेमापोटीच करतोय आणि आमचे जे काही हट्ट असतात ते आम्ही त्याच्याकडनंच सगळे पूर्ण करून घेत असतो. सो.
तुझ्या एकंदरीत या जर्नी बद्दल काय सांगशील, या मालिकेतल्या जर्नी बद्दल काय सांगशील?
<clears throat> नक्कीच, म्हणजे हा मी स्वप्नात पण विचार करणार नाही किंवा अशी संधी मला मिळणार नाही, कारण म्हणजे एकाच सिरियलमध्ये मला इतके सिनियर कलाकार मिळाले, त्यामुळे मज्जा येणार आहे आणि तेच मी म्हणजे पुढे चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन आणि त्याकडेच माझं लक्ष असेल.
हम्म. हम्म.
सिनियर म्हणताना तरी तिकडे हात दाखवला.
नाही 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 सर, असं नाही.
<laughs> चला पुढे आणखीन तुमच्या कुटुंबामध्ये कोण आहेत त्यांना आपण
येस, ऑफकोर्स, माझी काकू.
या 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 या, वाव, या मल्लिकाताई इकडे या तुम्ही. वा वा वा, किती छान.
माझी काकू आमच्या चौघांचाही सांभाळ तिने केलाय. आमच्या घरात अशी काही घटना घडली त्याच्यानंतर काकूनेच आमचा सांभाळ केला आणि तिनेही तिच्या मुलांइतकाच जीव लावला माझ्यावर.
वा. वा.
आणि मला असं वाटतं खरं तर तिला 3 नाही 4 मुलं आहेत आणि आमच्या घरातली सगळ्यांवरती प्रेम करणारी, जीवापाड त्यांना जपणारी अशी ही आमची काकू.
वा वा. काकू काय म्हणाल तुम्ही आता, काय म्हणाल याबद्दल?
मी खूप म्हणजे सोज्वळ, सालस आणि चांगली आणि सरळ मार्गी अजिबात नाही आहे.
हा.
माझं माझ्या तीन मुलांवर खूप खूप प्रेम आहे आणि समरवर त्याहूनही जास्त प्रेम आहे.
वा वा वा.
तर त्यामुळे मी ह्या सगळ्यांचा अगदी अतोनातपणे सांभाळ केला. म्हणजे मी अंशुमनवर चिडते पण समरवर कधीच चिडत नाही, कारण हां, समर म्हणजे माझा लास्ट वर्ड आहे.
कधीच नाही ना? वा वा.
म्हणजे फर्स्ट वर्ड स्टार्ट होतो स आणि लास्ट वर्ड मर.
वा वा, किती छान. म्हणजे मला असं वाटतं की आजपर्यंत आपण कधीही न पाहिलेल्या भूमिकेमध्ये पहिल्यांदा आम्ही तुम्हाला पाहणार आहोत असंच मला एकंदरीत वाटतं इथे. अतिशय गोड गोड आणि छान छान अशी.
फार स्वीट स्वीट, हो, खूप गोड आहे, छान.
हो काकू अतिशय वा वा वा, गुलाबजाम एवढी स्वीट काकू.
म्हणून त्याला मी एवढी आवडते.
<laughs>
तोही माझ्यावर फार जीवापाड प्रेम करतो, आईसारखं प्रेम करतो माझ्यावर.
वा वा वा. बरं आई, हा सर तुम्ही काहीतरी बोलतो.
नाही, तुम्ही बोला.
हा, आई सारखं प्रेम करताय वगैरे ठीक आहे, पण इतकीच मंडळी आहेत का आणखीन कोणी महत्वाची व्यक्ती राहील?
नाही नाही, आहे ना एक हो महत्वाचा माणूस राहिला आमच्या घरातला, ती म्हणजे आमची आजी.
वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या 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 आजी या या या.
आजी विषयी आपण काही खरं तर कोणीच वेगळं नको बोलूया, कारण आजी आजोबा आणि नातवांचं काय प्रेम असतं याच्यासाठीच आम्ही पुष्पक विमानसारखा सिनेमा काही वर्षांपूर्वी करून झालाय.
हा. बरोबर बरोबर
त्यामुळे जे आई वडिलांना करायला जमत नाही ना, ते आजी आजोबा आपल्या नातवांसाठी करत असतात. आणि दुधावरची साय म्हणू शकता, लोणी म्हणू शकता, याच्यात जो एक मुलायमपणा आहे ना तो आजी आणि आजोबांच्या प्रेमात असतो.
बरोबर.
आणि तशी आमची ही आजी आहे जी आमच्यावरती नितांत प्रेम करते.
वा वा
ती खरं तर आजी कमी, ती खूप जवळची आणि घट्ट मैत्रीण जास्त आहे, कारण ती तितकंच छळत असते, ती त्रास देत असते.
वा.
म्हणजे जसं आपला एखादा मित्र मैत्रीण आपल्याला त्रास देत असेल तशी ती त्रास देत असते.
हा.
आणि दुसरी गोष्ट, हातात काठी न घेता तर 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 चालणारी पहिल्यांदाच तुम्ही आजी बघता, पहिल्यांदा पाहिली असते.
वा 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 वा. इकडे पाहून तुम्हाला एखादा सिनेमा आठवतो का हो की अशी लव्ह स्टोरी यांची व्हायला पाहिजे किंवा
एक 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 एक
हा,
ते हे नाही का ते
अरे देवा, हे काय
काय
हे दोघं रे असे असतात ते.
काय
टायटॅनिक?
ते रोज आणि तो कोण.
नाही, पण तुमची लव्ह स्टोरी
आणि अजून तरी झीनी वेगळा ऍक्टर शोधला नाहीये माझ्या भूमिकेसाठी. नाही
नाही नाही, पण ते त्यांनी लव्ह स्टोरी ती काहीतरी अशी मला आठवली एकदम, कारण ते दोघं असं काहीतरी करत
नाही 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 नाही, तो नको बघूस तू, त्याच्यात हिरो मरतो.
सर लग्न झाल्यानंतर शेवटी तेच होतं पुरुषाचं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
पण ते वृत्तीने आणि मनाने ना, प्रत्यक्ष शरीराने मरतो.
अगदी एकदम मस्त. तुम्ही काय काळजी करू नका, काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही ते सांभाळून घ्यालच, यांना सिनेमे दाखवालच.
आणि प्रॉब्लेम आले तर मी त्यांना रोमॅन्टिक कसं होणं असतं, रोमान्स म्हणजे काय असतं ते शिकवीन ना त्याला, पिंट्याला माझ्या.
हा वा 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 वा. पण एक वेगळा प्रश्न असा की तुम्ही पहिल्यांदा मराठी टेलिव्हिजनवरती काम करता आहात, बरोबर आहे? तर कसं वाटतंय? कारण आम्हाला फार एक्साइटमेंट आहे, मला तरी पर्सनली खूपच भारी वाटतंय की यार मी इतकी वर्ष तुमचं काम पाहतो आहोत आणि पाहतो आहे आणि आता ते आम्ही छोट्या पडद्यावरती सुद्धा पाहणार आहोत, टेलिव्हिजनवरती तुम्ही येतात आणि झी मराठीच्या माध्यमातून येतात, याचा मला जास्त आनंद आहे. वा.
मलाही खूप आनंद आहे, कारण झी मराठीच्या सगळ्या मालिका मी बघते, मला माहिती आहे सगळ्या ज्या आता चालू आहेत ते, आता ज्या नवीन येत आहेत त्या पण. ॲक्च्युली झालं असं की मला मराठी माझी मातृभाषा आहे, तर ॲक्च्युली मला बरंच वाटतं त्याच्यामध्ये काम करायला. असं काही म्हणजे असं नाही म्हणायचं मी मुद्दाम नव्हतं करायचं किंवा काय असं नव्हतं, पण थोडंसं काय होतं की मी थोडं 20-25 वर्ष शिकवत पण होते आणि जेवढं जमेल तेवढं हिंदी मालिका वगैरे असं करत होते आणि स्टेज हिंदी मी केलं ना जास्त, तेही ह्याच्यासाठी की माझ्याकडे मराठी स्टेज करायला वेळ नव्हता, कारण मराठीचे दौरे खूप असतात आणि सतत चालू असतात त्यांचे, तर नोकरी केल्यावर ते मला शक्य होत नव्हतं आणि ती पण शिकवण्याची नोकरी म्हणून, तर त्याच्यामुळे मला कधी असं योग आला नाही माझा.
हा.
पण हा जो योग आला आहे झी मराठीवर काम करण्याचा मराठी मालिकेमध्ये आणि ह्या सगळ्यांबरोबर माझे काही काही ते आधीचेच आहेत माझे, <laughs> खूप बरं वाटते, खूप म्हणजे खूप एक्सायटेड आहे मी असं करण्याला. फक्त एवढंच मला असं वाटतं, बापरे मराठीमध्ये केले नाही, मराठी ऑडियन्सच्या काय अपेक्षा असतात मराठी लोकांच्या, मी त्याच्यावर आता पहिल्यांदा करते, म्हणजे मी नवकी आहे खरं म्हटलं तर ह्या ह्याच्यामध्ये, तर मला ते जमेल की नाही लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणे, असंच काहीतरी माझ्या थोडंसं मनामध्ये.
वा.
पण आहेत ना सगळे सांभाळून घेणारे, पिंट्या पण आहे आणि बाकीचे पण आहेत, मला सांभाळून घेतील. सर आहेत आमचे, आमचे प्रोड्युसर आहेत, आमचे कोस्टार आहेत, आमचे डायरेक्टर आहेत, ते सगळे मला घेतील सांभाळून त्याच्यामुळे.
हो.
आणि झी चॅनल आहे तेच मला सांभाळून घेईन ना, त्याच्यामुळे मला काय प्रश्नच नाही वाटत.
वा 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 वा. सगळे लेखक इतके रिलॅक्स झालेले असतील, आजीला स्क्रिप्ट द्यायची काही गरज नाही, आजी किती छान पटपट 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 बोलते. वा
आजी टीचर हो की बाबा, मग काय करणार, लेक्चर नाही जबाबदारी नाही.
<laughs> वा वा वा, खूप छान. आणि आम्हा सगळ्यांना खूप अतिशय आनंद आहे की तुम्ही पुन्हा एकदा मराठीमध्ये काम करता आहात आणि छोट्या पडद्यावरती पहिल्यांदा काम करतात आणि झी मराठीवरती काम करतात आणि आम्हाला आता तुम्ही रोज भेटणार आहात या सगळ्या गोष्टी.
रोज भेटणार आहे, रोज.
वा वा वा. तर मी आता या कुटुंबाला विनंती करतो की आपण जरा स्थानापन्न व्हायचं आहे, ठीक आहे. आणि यानंतर सरांना फक्त सर आपण सुद्धा स्थानापन्न व्हायचं आहे. आणि